शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती, गंगोत्री फाउंडेशनचे अध्यक्ष, शहादा तालुका कॉपरेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे संचालक, जिल्ह्याचे दमदार नेतृत्व, तरुणांचे प्रेरणास्थान अभिजित दादा मोतीलाल पाटील यांचा वाढदिवसानिमित्ताने शहादा तालुक्यातील वडाळी येथे दादांचे खंदे समर्थक युवा सामाजिक कार्यकर्ते तुषार गोसावी यांनी विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी शहादा तालुका कॉपरेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे संचालक साहेबरावगीर गोसावी, लोकनियुक्त सरपंच जया ठाकरे, माजी सरपंच दीपक पाटील, पीक संरक्षणचे माजी अध्यक्ष प्रकाश जगताप, ग्रामपंचायत सदस्या कल्पना मोहिते, तात्या बैसाणे, सामाजिक कार्यकर्ते संजयपुरी गोसावी, ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष शांताराम पाटील उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांना हिवाळ्यात उपयोगी शाल वाटप करण्यात आले. तसेच वडाळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांना फळ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुषार गोसावी यांनी केले. Shri news वडाळी.
हे असं नेतृत्व अभिजित दादा यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांना असं वाटतं की वय साठ वर्षानंतर, वय झाल्यानंतर ज्येष्ठांना अनेकशा याच्यातून जावं लागतं, तर त्यांचे पाठी त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावं म्हणून त्यांनी हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वांना विनंती करतो, अं, दादांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा देऊया. त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखी, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं.
आज शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, आमचे नेते आदरणीय अभिजितदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यातल्या त्यात आज ज्येष्ठ नागरिक दिवस असल्या कारणाने आमच्या वडाळी गावातील ज्येष्ठ नागरिक हे सकाळी प्रभात फेरीसाठी पाच वाजेला जात असतात. त्या निमित्ताने ते डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी आपलं देखील देणं लागतं, म्हणून सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, बगी महिला असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, यांना शॉलीचे वाटप केलं, जेणे आताच थंडीची चाहूल लागल्या लागणार आहे, त्यामुळे कुठंतरी बचाव होईल ज्येष्ठ नागरिकांचा. आणि या ठिकाणी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र वडाळी येथे फळ वाटपाचं देखील आयोजन केलं होतं. फळ वाटप झालेलं आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, गावातले तरुण असतील, पत्रकार मित्र असतील, यांचे देखील आम्ही आभार मानतो. ही अभिजित दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला कुठंतरी आपलं देणं आहे, यासाठी आम्ही हे सातत्याने असे उपक्रम राबवत असतो. ही प्रेरणा आम्हाला आमचे नेते वनश्री मोतीलाल तात्या पाटील यांच्याकडून भेटलेली की आपण यात आपलं काहीतरी देणं आहे म्हणून आपण जे गावातील असतील, परिसरात असतील लोकांसाठी आपण चांगले कार्यक्रम हे हाती घेतले पाहिजे. त्याच उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता. पुढे आम्ही देखील भरपूर कार्यक्रम ठेवणार आहोत. आम्हाला ही प्रेरणा भेटते. आमचे नेते अभिजित दादा हे सातत्याने पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, कोरोना काळात त्यांनी जे कामं केलेले असेल, या यामुळे आम्हाला कुठेतरी प्रेरणा भेटत असते आणि आम्ही देखील त्यांचं बघून असे कार्यक्रम आम्ही करत असतो. मी माझ्या गावाच्या वतीनं, माझ्या परिसराच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने अभिजित दादा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. दादासाहेब, आपणाकडून असेच कार्यक्रम पुढेही घडत राहो आणि आम्हाला ती प्रेरणा भेटत राहो.